तर नमस्कार, परत एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे भूताचे किस्से. मी प्रीतम कांबळे आपलं सहर्ष स्वागत करतो.
आम्ही आमचे चार मित्र जण चार मित्र होतो. चौघजण संध्याकाळच्या वेळेस आम्ही असंच म्हटलं, चला आज खेकडे पकडायला जाऊ.
खेकडे.
खेकडे पकडायला खेकडे पकडाय म्हणून असं टायरचा टेंबा वगैरे केला. टेंबा केला आणि गेलो आमचे.
म्हणजे लहानपणी तुम्ही सांगताय, तुमच्या बालपणी
हां, बालपणी असं नाही, पण एक दहा पंधरा दहा ते बारा वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
म्हणजे तुम्ही शाळेत असाल किंवा तुम्ही कॉलेजला असाल त्यावेळेस.
हो हो.
हो हो.
आणि मग तिथं गेलो पकडायला खेकडे सगळे. सुरुवातीला काय खेकडे सापडले नाहीत. चौघजण म्हणले आता काय सापडतात नाही सापडतील हा विषय चालला. तरी आम्ही तिथं टेंबा पकडून बसलो खेकडे पकडायला.
खेकडे पकडायला तुम्ही म्हणजे नदीला गेलता का असं वड्याला गेलता?
ओढ्याला गेलो, ओढ्याला, गावाच्या खाली ओढा आहे आणि ते शेजारी एक ढू आहे पाण्याचं, ढू म्हणते शब्द असं आहे.
वड्याला गेलता. हां, म्हणजे पूर्वीच्या काळात वड्याला पाणी भरपूर असायचं. हां हां.
मग तिथं आमच्या इथे एक बाबू नाना म्हणून होते.
बाबू नाना, बर.
बाबू नाना आम्ही म्हणायचो त्यांना. त्यांचं वयस्कर म्हणजे हो वयस्करच म्हणायला काय लागताना आमचे मामाच लागायचे, पण आम्ही नाना म्हणायचो त्यांना.
वयस्कर काका होते का? बर.
असं असे खेकडे पकडताना असा किस्सा झाला की खेकडे सापडले, भरपूर सापडले आम्हाला. असे सुरुवातीला काय सापडले, पण जितके सापडत गेले जिकडे तिकडे असे असा भास व्हायचा की खेकडे भरपूर आले ओढ्यामध्ये.
म्हणजे भास व्हायचं म्हणजे दिसायचे तुम्हाला खेकडे म्हणजे भास कसा दिसतात म्हणजे नंतर ते रिअल होतेच ना तिथे
दिसायचे खेकडे सगळे रिअलच. हा, असा भास व्हायचा, पण अरे परत दिसत तर खरं खेकडे असायचे. आम्हाला चला भास होत असेल असं काय. मग तिथून एक आजोबा आम्हाला भेटले त्या रात्री.
त्या रात्री.
तिथं खेकडे म्हणजे असं साडे दहा अकराच्या दरम्यान आम्ही पकडायला गेलो होतो. आम्हाला वाजले रात्रीचे दीडच्या पुढे आम्हाला खेकडे सापडायला चालू झाले तिथं.
रात्री
रात्री दीडच्या पुढे चालू झाले की मग दीड पावणे दोन झाले, दोन वाजून अडीच वाजेपर्यंत खेकडे भरपूर सापडले. ते बाबूनाना म्हणले आता की मी जे खेकडे पकडले बादलीमध्ये पकडले होते आम्ही, पकडून असं बादलीमध्ये पकडून मग ते खेकडे ठेवून होते पिशवीवर. ते एक आजोबा म्हणले तुम्ही खरंच येणार का म्हणले माघारी.
म्हणजे माघारी म्हणजे कुठं?
तिथे एक आजोबा दिसले आम्हाला, दिसले होते मध्यरात्री आजोबा.
मध्यरात्री. ते काय करत होते म्हणजे ते का अचानकच दिसले तुम्हाला?
आम्ही खेकडे पकडताना ते पाठ्या काय रे पोरांनो काय करता तुम्ही?
म्हणजे तुम्हाला असं पाठीमागून आल्यासारखं झालं, म्हणजे मागून कोणतर आले.
हां हां आले, काय करता रे? आम्ही म्हटलं तुम्ही इतक्या रात्रीचं काय करता इथं? काय नाही काय तुम्ही काय करता इकडे? आम्हाला वाटलं ते मालक तिथले आसपासचे कोणतरी असतील असं आम्हाला वाटलं. पण चला म्हणले आता भरपूर झाले, ठेवून येऊ घरी खेकडे, म्हणजे ठेवून घेऊनच जायचं असं.
तर निघालो आम्ही असं.
हं.
त्या बाबूनानाला ते म्हटले, तू परत येणार आहे का म्हणले.
हं, हं, हं.
येतो की म्हणले परत.
ते आजोबा बोलले तुम्हाला.
हा, सगळ्याच बोलले, पण लक्ष द्या बाबूनाना म्हणून त्यांना म्हणले, तू येणार आहे का परत?
हं. हं, हं.
हा येतो म्हटले मी. नक्की येणार का? येतो म्हटले नक्की.
हं, हं.
आणि पुढे आले ते म्हणले कशाला जायचं आहे असं जरा बोलले ते, की काय खरं असतंय, नको जायला असं. मग जशी त्या बाबूनानांनी खेकड्याची बादली घरी ठेवली ठेवली दोन तीन बादल्या होत्या अशा आमच्या.
हं, हं. हं.
बादली ठेवली त्यांच्या हातात त्यांनी बादली ठेवली की हे आलेल्या चोपट स्पीडमध्ये जिथं खेकडे पकडले तिथे गेले आणि तिथं पाण्यात उचलून आपटले तिथं.
म्हणजे माघारी गेले परत वाड्यात?
हा, आणि पाय पाण्यात सोडून तिथं
आपटले.
हा आपटले आणि पाय पाण्यात खोडत होते.
काय भानगडी?
काहीच कळेना आम्हाला. आणि त्याच्या खेकड्यावर एक जण तिथंच तिथं होता फक्त.
हं.
वर निघला खेकडा, खाली चालला खेकडा, हे म्हणत होता. त्यांना उचलून घरी आणलं आम्ही.
हं, हं.
घरी आणलं, झोपवलं. त्यांना घरी आणून ठेवतो इतक्या त्यांना असा ताप आला खूप जास्त प्रमाणात.
घाब घाबरले.
घाबरल्यामुळे आला असेल काय असं आम्हाला वाटलं घाबरले असेल. इतका ताप आला, भयंकर ताप आला.
हं, हं.
आणि जे खेकडे पकडून जे आम्ही आणले होते, खेकडे पकडून आणले होते ते खेकडे नव्हतेच.
हं, हं. हं. मग काय होतं? आता तुम्ही तर म्हणला की एवढे खेकडे आम्हाला दिसले, आम्ही खेकडे पकडले.
खेकडे म्हणूनच आम्ही आणले होते बादल्या, चार चार बादल्या भरून आणले होते टेंबे.
होय.
तर घरी येऊन बघतोय तर सगळे दगड भरून आणले होते आम्ही,
खेकड्याच्या ऐवजी दगड भरून आणले तुम्ही.
दगड भरून आणले होते.
मग तुम्हाला जाणवलं नाही का ते खेकडे दगड?
खेकड्यासारखंच होते ते, वर निघायचे, खडखड वाजायचे, कोणालाही कळलं नाही.
कोणालाच कळलं नाही का ते? चौघा पाच जण तुम्हाला समजलं नाही?
आपलं गा सायकलच्या टायरचा टेंबा असायचा पुढे पकडून ते जवळजवळ इतकं बेकार अवस्था झाली आमची त्यावेळेस.
बरं.
मग त्यावेळेस आम्ही आजारी म्हणजे एक जण, हां, एकाची अवस्था बेकार झाली होती.
सगळेच आजारी. हां.
तो महिनाभर नुसता तेच नाही घ्यायचा, आजोबा आजोबाच करायचा. बेकार म्हणजे त्याला कुठं पण दिसायचं वाटतं होतं.
म्हणजे थोडक्यात ते चकवा म्हणू शकतो आपण त्याला का भूताचा प्रकार?
चकवा असं म्हणता नाही म्हणता येणार नाही.
हां.
त्याच्या एरियामध्ये जाऊन आम्ही पकडला असेल काय असेल,
हां, हां.
काय त्याला वाटलं असेल की हे कशाला आले आमच्या इथं, शांत होतो आम्ही, काय तरी जागा गेलो, तसं त्याला हद्दीत गेलो असं वाटलं असेल ते.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर. म्हणजे हद्दीत गेला असा प्रकार का? हं, हं, हं.
तेव्हापासून जाणवायला लागलं की या गोष्टी आहेत.
आहेत. बरं.
आणि मला तर वाटतं की ज्याने अनुभव घेतला, अनुभव घेतल्याशिवाय कोणी कितीही काही असू द्या, ज्यावेळेस तो अनुभव घेऊन सांगेल की असं घडलं.
तुमच
ते बाबूंना आजारी पडले, झटक्यात आजारी. आजारी म्हणजे असं होतं की कुणालाच ऐकत नव्हते ते. झाडं हलव, हे कर, काय पण रांजण
वेड्यासारखा.
बेकार म्हणजे वेड्यासारखं करायला लागले.
म्हणजे त्यांचा थोडक्यात स्वतःवरती कंट्रोलच नाही.
हां हां स्वतःवरचा ताबा त्यांचा पूर्णपणे सुटला होता.
संपला विषय, सुटलं.
मग आम्ही सगळे आम्ही पण आजारीच पडलो, घाबरून पडतंच माणूस, ही भीती एखादी असली की ते माणूस, आम्ही आजारी पडलो सगळं.
घाबरून. हां. हं.
आता करायचं काय, आमच्या गावचे एक जण होते बघणारे, असे बघायचे, त्यांना घ्या बोलून. ते आले तिथं. आल्यानंतर त्यांनी बघितलं काय झालं, आम्हाला विचारलं काय झालं होतं असं. मग सांगितलं की आम्ही असं गेलो होतो रात्री.
हं.
तर म्हणले तो जो माणूस आहे
हं.
तो त्याचा चेहरा आहे, त्या त्यानंतर त्या वेळेमध्ये हा तिकडे त्या एरियामधलं काही तुम्हाला घेऊन जाऊ देणारच नाही तो, कसलं काही असू देत घेऊन जाऊ देणार नाही.
म्हणजे तुम्ही त्याच्या एरियाच्या हद्दीत गेला तुम्ही त्या लाईन. बरं. हं. तुम्ही त्याच्या एरियात जाऊन आणि ते
तुम्ही त्यात गेलाय, तुम्हाला त्यांनी काय केलं नाही म्हणजे तुम्ही घाबरून हे झालंय म्हणजे वाचलं वाचला तुम्ही.
थोडक्यात तुम्ही वाचला असं म्हणू शकता. हां, हां.
आणि तेव्हापासून आम्ही दिवसात सुद्धा त्या एरियामध्ये जायला रिअलमध्ये घाबरत होतो, नाही जायचं.
<laughs> बरं. म्हणजे तुमचा ते किस्सा सगळीकडे गाजलाच असेल गावात.
गावात गाजला सगळं, इतकं बेकार झालं ते,
बरं. हं.
पळायचं कळत नव्हतं परत तिकडं. आणि पूर्वी कसं होतं, आता बाथरूम वगैरे आहेत, पूर्वी तसं काय नव्हतं, टॉयलेटला म्हणजे वडायला जायचं असं असायचं त्या काळामध्ये.
हां, हां. त्या काळामध्ये दहा पंधरा वर्ष. त्याच्यानंतर तुमच्यासोबत असा काही प्रसंग घडला? तुमचे किस्से तर भरपूर आहेत.
आता एक माझी विद्यार्थिनी होती, त्या विद्यार्थ्यांचं नाव नाही मला घेता येणार, चांगली विद्यार्थिनी अशी.
हां, हां. बरं. बरं.
मी क्लासला माझ्याकडे म्युझिक असं बसायची ती, त्या बिचारीने कधी अशी वरमान करून मला पाहिलं नाही, कधी बोलली तर लांबच राहिलं.
हं.
मी एकदा असं झालं, आमच्या इथले मित्र आहेत त्यांच्या घरी असंच मी प्रॅक्टिससाठी हार्मोनियमची वगैरे प्रॅक्टिससाठी, ते म्हणले ते माझ्या गा गाणे लिहिलेले आहेत, चालेल दोन तीन प्रकार चालेल लावून द्या.
हं.
शुक्रवार दिवस होता, शुक्रवार दिवस त्या त्यांच्या घरी गेलो, प्रॅक्टिस वगैरे केली, त्यांच्या घरी जेवलो मी, परत आलो.
हं, हं. हं, हं. हं.
परत आलो की चाळीमध्ये कालवा चालू होता.
बरं.
कालवा चालू मग काय म्हणलं नेमकं काय झालं म्हणलं,
हं.
तर आई म्हटले जाऊ नको तिकडे, म्हटलं असं असं दिदीला आहे ते थोडक्यात लागीर झाले असं म्हटले मला.
हं.
लागीर झाले असं कसं काय होऊ शकतं लागीर झाले म्हणजे. मग लागीर झाले म्हटलं की चला आज उत्सुकता लागते की चला आता नेमकं लागीर म्हणजे कसं असतं,
काय असतं? हा पण जुनाच विषय.
जुनाच विषय
जुनाच विषय. त्यावेळेस भूत लागीर परत चकवा जुटेंगे असं म्हणल्यानंतर लोक थोडं नाही एक्साइटमेंट किंवा असं बघायला जायचे काय झाले काय नक्की काय असं.
जास्त प्रमाणात. आणि मग बघतोय तर काय पोरगी बसलेली एका सिनेमातल्या सारखी हालत होते अशी.
हलत होते. आम्हाला वाटलं, मला आला हसू, म्हणजे ही काहीतरी चेष्टा करते कुठे.
<laughs> ऍक्टिंग थोडक्यात करत होती.
हा, जी मुलगी मला कधी बोलली नाही ती म्हणले काय रे चिकण्या म्हणले, काय बघतोय म्हणले माझ्याकडे.
घरात गेल्यानंतर तुम्हाला घरच्यांनी तिकडं हा
हा हा चिकण्या म्हणले काय, ही मला असं वर बाण करून बघत नाही, चिकण्या कशी काय म्हणले.
तुम्ही त्यांची ते त्या मुलीचे सर तुम्ही आणि तुम्हाला तशी ती बोलली.
हा, तशी म्हणली चिकण्या म्हणले काय रे नाटकं करतो काय मला म्हटले. तर म्हणलं अरे बापरे अवघड झालं म्हटलं, आता असं कसं काही नाही केलं म्हणलं.
हा हा तुम्ही शॉक झाला असेल तसं बघून.
हा, शॉक झालं म्हणजे. तर त्या आमच्या एरियामधले जेवढे सगळे जागे होते त्या दिवशी, सगळे जागे होते.
बरं. हा.
आणि त्या मुलीचा किस्सा कसा होता, नाव घेता येणार नाही आता.
नाही, नाव नका घेऊ, काय अडचण नाही.
हा, कसं असते त्यांचं चांगलं झालं आता सगळं.
नाही, पर्सनल पर्सनल लाईफ आहे, मुली आहे शेवटी.
हा, मग किस्सा असा झाला होता की ती मुलगी तसं म्हटली, तिचे दोन भा तिचा भाऊ आम्ही पकडतोय तिला, कुठं कोणाच्या हातात येते.
हा.
त्या मुलीने रांजण मोकळा सुद्धा आता उचला येत नाही कोणाला. एक निम्माच्या आसपास रांजण असेल त्यांचा, तो रांजण उचलून टाकला आमच्याकडे, उचलला रांजण पूर्ण उचलला वरती,
अंगावर त्या मुलगीने तुमच्या अंगावर टाकला,
पुढे टाकला आमच्या अंगावर असणार पण पुढे टाकला.
मग थोडक्यात तिने ताकद दाखवली माझ्याजवळ येऊन.
हा हा, बडबड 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 काय पण बडबड करत बसायची, काय कळेना आम्हाला, अवघड आहे म्हणजे सगळे अख्ख्या चाळीमध्ये, त्या चाळीमध्ये एरियाच आहे, सगळ्याची घाबरगुंडी उडाली. तर करायचं काय, घाबरत होते. पूर्वी असे घरात बाथरूम नव्हते तिथं आमच्या, मग बाहेरच बा वॉशरूमला, बाहेर वॉशरूमला सुद्धा कोण जात नव्हतं
ती किस्सा आहे
सहाच्या पुढे. आणि परत असं झालं की ती एका तिथल्या ह्यांच्याकडे नेलं, देवऋषी, हा देवऋषींकडे नेलं होतं.
देवऋषी किंवा असं बघणाऱ्याकडं.
त्यांच्याकडे नेल्यानंतर त्यांनी म्हणले इथं नाही, तर तर देवऋषी यायच्या आधी तिने सांगितलं कुठपर्यंत आला, त्याला बोलवलं का म्हणले.
ती मुलगी म्हणली, म्हणजे तिला जाणवलं की ते यायला लागलाय, ते इथपर्यंत आलाय म्हणून तुम्ही म्हणजे थोडक्यात तसे हे असं बोलत होते बाबा त्याला आणलाय का माझ्याकडे बोलवून, ते पिक्चर मध्ये तसं दाखवते तसं.
हा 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 त्याला बोलवलंय हा, पण तू समोर आम्ही अनुभवलं सर, त्याला आणलंय का म्हटले. आम्ही नाही, भरपूर जणांनी समोर समोर पाहिलं. मग त्या मुलीला म्हणलं तुझं लगीन आहे म्हटलं. तो माणूस काय त्या पायरीवरून उतरत नव्हता वर, म्हणजे पायरी म्हणजे ते हे जे सिमेंटचे रस्ते केलेले त्याच्यावरून तो खाली काय, तर म्हणलं हिला आज तुम्ही नॉनव्हेज वगैरे खाल्ला, शुक्रवार दिवस तिथं गावामध्ये बाजार असतो, बाजारामध्ये नॉनव्हेज वगैरे घेतलं गेलं. आणि मग काय झालं, ते रिक्षात तिला घेऊन येणार. रिक्षात पाच सहा जणांना ऐकत नव्हती, रिक्षातच चढत नव्हती ती.
बरं. एवढी ताकद आहे शरीरामध्ये.
इतकी ताकद म्हणजे त्यात आम्ही पण होतो पकडायला तिला, ऐकत नव्हती त्यावेळेस.
मग तुम्हाला एवढ्या जणाला ऐकत नव्हते, त्यावेळेस तुम्हाला विशेष वाटलं असं की अशी छोटीशी मुलगी आणि शेवटी चार पाच तुम्ही पोरं, चार पाच पोरांना आवरणं म्हणजे नॉर्मल गोष्ट आहे एक पोरगी, तरी पण तुम्हाला आवरत नव्हते ते.
ही कशी काय मुलगी आपल्याला ऐकणार. हा, आवरत नव्हती तरी तिला लग्न आहे तुझं म्हणे, कुठे नेतोय मला, असे नाही तर नॉर्मल आवाजामध्ये बोलत होती. कुठं चालवलेलं आहे, हा आवाज टोन फक्त तिचा बदलला होता बोलण्याचा, जी सॉफ्ट होती ती हा रागामध्ये बोलत होती.
थोडं गुरमीमध्येच ना असं थोडं रागातच. हां, बरं. ॲग्रेशनमध्ये, राग रागामध्ये बोलत. हां.
आणि मग तिने लग्न म्हणलं की बसले रिक्षामध्ये, पाच सहा जण मागं आणि इकडं तिकडं इकडं दोघंही चौघ जण मध्ये, पुढं दोघं जण रिक्षामध्ये, टमटम मोठ्या वाहनात तरी कुठं त्यावेळेस होत्या, टमटमच एक.
लग्न म्हणून टमटम. हो, बरं. हां.
त्यात बसल्यानंतर तिने ते आम्ही त्या बघतेत हा त्यांना, मग ते देवऋषीचं बघताना त्यांनी काय ते पावडर तसली ओतली तिथं, मग हां पावडर ओतल्यानंतर ते तिकडं झालं.
देवऋषी म्हणतात त्यांना की बाबा ते तिथे नेलं तुम्ही, बरोबर आहे. बरं बरं.
मग त्याला म्हणायचे, ते म्हणायचं कोण आहे तू सांग म्हणून. म्हणजे एखाद्या पिक्चरमध्ये सारखं असं वाटतं काय पिक्चर बघतोय, पण सगळ्यांची भीती सगळ्यांच्या डोक्यात. आम्ही तर त्या ऊसाच्या आडनं असे कट्टा होता, मंदिर रानात आहे गावाच्या तिथं आमच्याजवळ.
हं, हं.
मग त्या ऊसाच्या कट्ट्याच्या अलीकडे दंड असतो का त्या, झोपून बघायचं काय करतोय.
हं. म्हणजे तुमच्या जवळ जायची पण डेअरिंग होत नव्हती.
डेअरिंग कोणाची माझी नाही कोणाची, तिच्या आईवडिलाची होत नव्हती, नकोच म्हणायचे इकडे मारेल बिरेल म्हणायचे.
हां
असं तिने हे केलं होतं.
हां.
रांजण उचलते म्हणून विचार आहे का, हंडा आता पूर्ण उचलत नाही. रांजण म्हणजे रांजणाचं ओझं कमीत कमी
जुन्या ह्याच्यामध्ये ते आपलं
एवढं एवढं असं एवढं हाईट असेल रांजणाची.
हं, हं.
रांजणाचंच वजन भिजल्यानंतर पन्नास ते पंचावन्न किलो होतं.
तिने सगळं उचलून टाकलं म्हणजे.
सहज उचलला तर बार निम्या रांजणपेक्षा
हां.
कधी तिने आपटला सगळं ते ओलं झालं होतं पाणी. मग तिथं गेल्यानंतर त्यांनी काय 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 बोलले, असं तसं हे करू ते करू हे करीन ते करीन.
पुढं काय झालं?
मग ती नाहीच ऐकायची, ज्या हिंदीमध्ये बोलायला लागली, जा म्हणायचो.
हं, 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 हं,
तर म्हणजे काय कळेल ना, जा म्हणते ते, ते काय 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 बोलून तिला असं तिने तयार केलं की ती
हं,
जाईल आता जाणार म्हणले.
हं,
मग त्या मुलीला विचार, नाव सांग तुझं काय म्हटलं, रेल्वे नाव सांग तुझं, काय नाव आहे तुझं ते म्हणायचं. पण तो खालीवरनं तो खाली म्हणायचं त्याला, सांगते काय नाव माझं.
त्यानं काय पाणी असेल काय टाकलं अंगावरती आणि बसला तो तिथंच. आणि त्याला अडचण काय होती तिथे बघणारला की त्या दिवशी सगळ्यांनी नॉनव्हेज खाल्लेलं होतं.
ते म्हणजे वरती जातात नव्हतं कोणाला.
नॉन कोण नॉनव्हेज खाल्लं सगळ्यांनी, त्यामुळे नॉनव्हेज खाल्ल्यामुळे काय असतात नियम देवाचे की काय असतील एक्सरसाइज की तुम्ही ते परिणाम कमी होतो एखाद्या गोष्टीचा, आहे का?
हम्म. हम्म.
तिने काय केलं, पाणी ते राऊंड केलं, राऊंडमध्ये मग ते सांगितलं मी जाणार म्हणजे किती वाजता जाणार आहे म्हणजे, कोणा घड्याळ नव्हतं हातात, काय नव्हतं, काय नव्हतं. त्यानं टायमिंग इतकं करेक्ट सांगितलं, एक मिनटं सुद्धा इकडे तिकडे नाही.
हम्म.
तेव्हा आम्ही घाबरून उडाली की खरंच
त्या टायमिंगमध्ये गेली बरोबर ती.
ते गावली. म्हणजे आम्हाला सांगितलं त्यांनी टाईम हे वाजले, एवढं टायमिंग वाजले म्हणले आता, आणि किती वाजता जाणार आहे म्हणले, जाते का नाही तुम्ही, जाते म्हणले मी. ती गेल्यानंतर एक अर्धा तास ती तशीच पोरगी झोपून होती त्या रिंगणामध्ये,
तिला शुद्ध नव्हती.
शुद्ध नव्हती, रिंगणामध्ये झोपून होती ती. झोपल्यानंतर ती परत
जागेवर आली मग.
काठीनं वगैरे त्याला हे केलं, हा जागेवर म्हणजे इकडे कुठं आलो आपण काही माहिती नाही,
आली का जागेवर ती मुलगी? हं, तिला काहीच माहित नाही याच्याबद्दल. तुमची परिस्थिती का, तुम्ही घाबरलेलाच असाल.
घाबरलेलं. आम्हाला येता पण गोळका करून आलो आम्ही.
तुम्हाला दगदगच होत असेल की बाबा हिला परत अचानक काय झालं तर अजून काय करा.
मध्येच जे जे ते यायचं मध्येच यायचं, जे ते यायचं मध्येच मधनं चालायचं, सायकली सुद्धा घ्यायची बहाणा नव्हती आम्हाला, इतकं बेकार झालं.
मध्ये
आणि ते घरी आणलं, निघले म्हणून कळलं चला आता ओके झालं म्हणून, घाबरगुंडी उडाली. दुसऱ्या दिवशी एका आमच्या इथल्या चांगल्या लेडीज आहेत त्यांच्या घरी ती मुलगी बसली अशी,
हं.
त्या ज्यांच्या घरी बसली त्यांच्या डोक्यात गजरा होता, गजरा होता, गजरा गजराचा ते गजराचा जितका वास आला तसं ती परत आहे तशी चालली.
गजरा. परत येतं आतमध्ये आले.
मांगोळा सगळे
या शहराला तुमच्या काटा आले. हे काय भानगड आहे?
हे हा हे होतं असं ते सांगतात.
हं.
तर आहे तशी झाली, त्या बाईच्या गळ्याला पकडले, गळ्याला म्हणजे अशी केस पकडले तिची.
हं, हं. केस बघा म्हणजे तिला मारायचे श- अं, ह्याने.
मग तिला कुठं ते गाणगापूर वगैरे नाही का, तिथं एक तिथं नेल्यानंतर समजलं की नेमकं काय झालं.
बर बर.
तर आमच्याच एरियामधली एक मुलगी होती, आमच्या का म्हणजे आमच्या याची नव्हती पण एरियामध्ये त्या त्याच्या जवळची, त्या ती मुलगी पोलीस भरती त्यावेळेस करत होती.
हं.
एका आजार आजाराने तिला ग्रासलं होतं, आजार तिला झाला होता.
हं, हं.
त्या आजारात आईवडिलांनी तिला बघितलं नाही, काय केलं आणि त्यातच ती एक्सपायर झाली.
हं. हं. एक्सपायर झाले. हां, हां.
एक्सपायर झाली.
अं, स्मशानात वगैरे नेलं वगैरे तिला. पण ते असं ते काय करतात त्यावेळेस असं अं, जाळात वगैरे नाही असं मला कळलं. पुरलं जातं, मुलगी म्हणलं की पुरलं जातं असं.
जाळ पुरलं जातं मुलीला
लग्न नसेल झालं तर
हिंदू धर्मात पण
काय माहिती नाही, पण ते असं मला कळलं ते.
हा म्हणजे पुरलं पुरलं त्याला जाळलं नाही.
तर ते मुलगी, त्या किस्सा असा होता, ज्या मुलीची तिला लागण झाली, लागीर झाली होती असं म्हण, लागीर म्हणतो, लागीर इतकी भयंकर झाली होती.
बरं.
त्या मुलीनं त्या गाणगापूरला गेल्यावर सगळं नाव सांगितलं त्या मुलीचं, कोण आहे मुलगी आणि
म्हणजे ह्या आत्ताच्या आपल्या अं, तुमच्या इथल्या मुलीने मेलेल्या मुलीचं नाव सांगितलं, म्हणजे थोडक्यात त्याची सगळी डिटेल सांगितली पाटील.
नाव सांगितलं, ती आहे म्हटली. सगळीच वडिलाचं, मावशीचं, काकाचं, सगळ्याचे नाव सांगितलं.
त्यावेळेस तुम्ही गेलता सोबत का?
तिकडं आम्ही नव्हतो गेलो.
बरं.
मग तिथनं आल्यावर सांगितलं. तर जी मेलेली मुलगी होती का ती कोण,
एक्स वाय झेड.
हम्म. मग त्या मुलीचं भरतीचं स्वप्न होतं, पोलीस भरतीचं. ते स्वप्न पूर्ण तिचं हे झालं, राहिलं आणि ती मेली.
राहिलं ते मेले.
मेल्यानंतर ती आईवडिलांना तरी स्म- तिथनं जाऊन आले पुरून तिला, ती आहे तशी घरी येते ते अशी म्हणायची. आईवडिलांना त्रास द्यायला तिने चालू केलं.
नाही.
बेकार त्रास म्हणजे असा, झाडावर बसायची येऊन तिथं, हा तिथंच हलवायची, जा पाय हलव, हे कर ते कर.
हो. आई वडिला दिसायचं का?
हो, आईवडिलांना त्रास द्यायचे. आई वडिलांनी अक्षरशः घर सोडून दुसरीकडे राहायला गेले. तिथं आले की परत त्यांना त्रास द्यायला. मग ते पूर्वी असा प्रकार होता की जिथं तिला पुरलंय तिथून असं राळा म्हणून काय तर असतं प्रकार आहे राळ्याचा, काळा राळा म्हणून आहे, ते टाकून या म्हणले तिथनं, टाकून घरापर्यंत या म्हणले.
हं. राळा. हं, राळा. बर बर राळा. हं, हं,
मग ते असा प्रकार आहे म्हणतात की आता मी पण ऐकलंय बरं का, की ते राळ गोळा करणे तर ते वेळ जातो.
हं,
ते कसं त्याला नियम आहे वाटतं की तेवढा तो माणूस तिथं मेल्याचं तिथं तो फिरू शकतो, काय करू शकतो.
हं. थांब.
आणि मग तिने ते राळा गोळा करत घरापर्यंत येऊ शकत नाही, तेवढं त्या उजळतं काय होतं की वेळ गेली असते ती.
हं, हं.
मग ती असं म्हणले की त्या तिथे एक विहीर आहे आमच्या तिथं, स्मशानाकडे जाताना एक विहीर आहे, त्या विहिरीमध्ये ती बसायची,
बर. मुलगी मुलगीच हा मेले मुलगी.
ती मेलेली. हा, तिथं असेल तिथं भयंकर विहीर दिसते ती पण.
हा हा.
मग ओढ्याचं पाणी आटल्यामुळे ही म्हणली, ते विहीर होते का तिथंच पुढं ते इंजन लावायचे पाणी बाहेर काढायला, तसली मोटर नाही, ह्याचं इंजन
मोटर लावायची. हं, हं. जुन्या काळामध्ये ते.
रॉकलर इंज चालणारं इंजन होतं त्या.
हा हा हा.
मग ते चालवत असताना तिला संपलं असेल रॉकल वगैरे काहीतरी.
हं,
हिनं काय केलं, विहिरीतनं पाणी आणून हे करून मग तिला तिथंच काहीतरी झपाटलं असं ऐकलं.
हम्म.
गाणगापूरला जाऊन तिने वाऱ्या बिऱ्या करून ते नॉर्मल आली. मग लग्न झालं, आता एक दोन मुलं आहेत तिला.
आता क्लिअर आहे का ती मुलगी?
आता क्लिअर आहे, पण ती भीती जी होती काय एक सात आठ महिने तरी माणसाच्या आत भीती गेली नव्हती.
काय अडचण नाही का? नाही, ती ते काळ पण तसा होता ना.
वेळ बेकार होती ती, साधन नव्हतं कोणाचं, मोबाईल तर काय बोलायचं काम, गावात मोबाईल नव्हता कोणाचा,
हा, मग जास्त लाईट नव्हतं, साधन नव्हतं, मोबाईल नव्हते, लाईट्स नव्हत्या, विषयच नाही. लाईटीचं प्रमाण नाही त्याच्यामुळं कमी.
लाईट असायची पण मोबाईल नव्हताच कोणाचा.
हां, थोड्या पब्लिकमध्ये लाईट असेल, बाकीच्या गावाच्या बाहेर लाईट तर नसणार, लांब
टी व्ही चॅनल म्हणतात का नाही आपण, चॅनल एकच, दूरदर्शन दुपारनंतर सह्याद्री, असं तेवढं होतं.
हां.
तर त्याच्यामध्ये ती मुलगी वाचली.
म्हणजे गावाचा चर्चेचा विषय होता की रात्रंदिवस ही चर्चा पाच सहा महिन्यात चालली असेल.
चर्चा म्हणजे बेकार चर्चा. कसं पाच सहा महिन्यामध्ये घाबरायचे. वॉशरूमला पुरुष मंडळाचं बाटली, आता ते बोलू नये, बाहेर निघत नव्हते.
म्हणजे अजून पण दहशत आहे तिथं.
आणखी कोण उतरला त्याच्याबरोबर भजी मागायची, भजी भजी मागते.
हम्म. आता चालू ना सुद्धा.
आता चालू सुद्धा तुम्ही जर गेला आता
अरे बाप. हं.
त्या गोळक्यात सापडलं की तुम्ही
सुट्टी नाही.
दात खातच बसणार,
होय.
दात खातच बसणार, असं असं करायचं.
होय.
इतकं बेकार होतं. असं त्याचा किस्सा होता.
येस, हां, खतरनाक आहे विषय.